नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंजिनिअरिंग ॲडमिशन्सच्या रजिस्ट्रेशन प्रोसेस या सुरू आहेत. 28 आणि 29 जुलै ह्या महत्त्वाच्या डेट आहेत. 28 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन हे दिलेलं आहे आणि 29 तारखेपर्यंत Verification तुम्हाला करायचं आहे. आज मी मुद्दामून 27 जुलै 2024 रोजी हा व्हिडिओ बनवतोय, कारण काही विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन असू शकतं की ॲप्लिकेशन फॉर्म तर तुम्ही फिल केला आहे, डॉक्युमेंट अपलोड केलेत, पण Verification झालं की नाही. कारण काही विद्यार्थ्यांनी Physical Scrutiny केलं आहे आणि काही विद्यार्थ्यांनी ई Scrutiny म्हणजे ऑनलाईन व्हेरिफिकेशनसाठी त्यांनी मोड सिलेक्ट केलेला आहे. पण मग दोन्ही केसमध्ये Verification कसं असतं आणि कुठल्या कुठल्या गोष्टी आपण कन्फर्म करून घ्यायला पाहिजेत, त्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर Akshay's ViewPoint या चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करून ठेवा. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूयात आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत application form receipt cum acknowledgement म्हणजे काय आणि त्याच्यावर स्टॅम्प पाहिजे की नाही पाहिजे, कोणत्या केसमध्ये स्टॅम्प पाहिजे आणि कोणत्या केसमध्ये नाही पाहिजे, म्हणजे फिजिकलला की ई स्क्रुटिनीला, आणि ऑथराइज स्टॅम्प साईन कशावर पाहिजे. ओके, आता माझ्याकडे हा एक विद्यार्थ्याचा ॲप्लिकेशन फॉर्म आहे. ठीक आहे, या विद्यार्थ्याचा असा गैरसमज झाला की ॲप्लिकेशन फॉर्म असेल म्हणजे Verification झालं, तर तसं नाहीये. काही विद्यार्थी सायबर कॅफेमधून फॉर्म फिल करतात, काही विद्यार्थी स्वतःच्या घरून फॉर्म फिल करतात आणि ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंट आल्यावर त्यांना असं वाटू शकतं की आपलं रजिस्ट्रेशन प्रोसेस आणि Verification झालंय, तर तसं बिलकुल नाहीये. हा फक्त ॲप्लिकेशन फॉर्म आहे की ज्या फॉर्मच्या इथं स्टार्टिंगला मी थोडंसं झूम त्यासाठीच केलं आहे, ॲप्लिकेशन फॉर्म असं लिहिलेलं असतं. हा फॉर्म म्हणजे तुमचं Verification नाही. ओके, तोच फॉर्म ॲप्लिकेशन फॉर्म मी थोडासा अजून झूम केलाय, कारण त्याच्या एंडिंगला मॉडिफाईड ऑन आणि मॉडिफाईड बाय असं असतं. इथं मॉडिफाईड ऑन म्हणजे कुठल्या डेटला तो मॉडिफाय केला गेलाय किंवा त्याच्यामध्ये चेंजेस केले गेलेले आहेत, आणि मॉडिफाईड बाय म्हणजे कुणी केले, विद्यार्थ्यांनी केलंय की अजून कुणी, असं असतं. पण हा ॲप्लिकेशन फॉर्म ज्याच्या एंडिंगला असं दिलेलं आहे तर तो Verification झालाय असा ग्राह्य धरला जात नाही. तर आपल्याकडे आता दोन केसेस असतात, एक Physical Scrutiny आणि एक ई Scrutiny. तर सगळ्यात पहिले बघूयात Physical स्क्रुटिनीचं Verification कसं असतं आणि कोणत्या गोष्टीवरून ओळखायचं. ओके, आता Physical Scrutiny जे आहे, पहिल्यांदा तर तुमचा हा ॲप्लिकेशन फॉर्म होता. आता Verification झाल्याच्या नंतर तुम्ही जिथं कुठं फिजिकल स्क्रुटिनीसाठी सेंटर सिलेक्ट केलंय, तुमच्या घराजवळ असेल किंवा कुठल्या इंजिनिअरिंग कॉलेजवर असेल, तिथे जर तुम्ही गेलाय तर इथं FC सेंटरचं एक नाव येत आहे आणि रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट म्हणजे इथला जो पार्ट असतो, मगाशी याच ठिकाणी जे ॲप्लिकेशन फॉर्म होतं, आता त्याच्याऐवजी काय रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट आणि इथे तुम्हाला स्टॅम्प दिसत आहेत पहा, ज्या कुठल्या SC सेंटरने, स्क्रुटिनी सेंटरने, जिथं तुम्ही फिजिकली गेलात, डॉक्युमेंट तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट शो केले, दाखवलेत, त्यांनी पण ते ओरिजिनल डॉक्युमेंट बघून तुमचं Verification केलंय, सगळ्या गोष्टी चेक करून Verification केलं, तर त्यांचा इथं ऑथोराईज स्टॅम्प येईल फिजिकल स्क्रुटिनीच्या वेळेस. हे अजून थोडंसं मी झूम करतो. आता हे पहा, इथं सगळ्यात सुरुवातीला रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट असेल ॲप्लिकेशन फॉर्म ऐवजी Verification झाल्याच्या नंतर. ओके, आणि इथं तुमचं तो जो स्क्रुटिनी सेंटर आहे त्याचं नाव वगैरे आणि ॲड्रेस दिलेला असेल. तर फिजिकल स्क्रुटिनीमध्ये कुठल्या गोष्टी कन्फर्मेशनसाठी घ्यायच्यात त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. सगळ्यात पहिले तर हे दोन स्टॅम्प असतील, ठीक आहे. त्यानंतर तुमचा सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत ते झाल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी एकतर कमेंट दिलेली असेल किंवा नसेल, व्हेरीफाय अशी कमेंट असेल किंवा ओके अशी कमेंट असेल. हे दोन स्टॅम्प तुम्ही तर बघायचे विथ साईन, हे तर तुम्ही बघायचे. त्याचबरोबर कन्फर्म बाय असं दिलेलं असतं या इथे सगळ्यात शेवटी. ऍप्लिकेशन फॉर्मवर काय होतं, मॉडिफाय बाय किंवा मॉडिफाईड ऑन, कोणत्या डेटला ते मॉडिफाय केलं गेलं किंवा चेंजेस केले गेले. आणि कन्फर्म झाले म्हणजे काय, कन्फर्म बाय तर कोणत्या स्क्रुटनी सेंटरनी, SC सेंटरनी ते तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म हा कन्फर्म केलाय आणि त्यानंतर रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट ही तुम्हाला शो झाली आहे. ओके, त्या केसमध्ये तुम्हाला इथं कन्फर्म बाय असं येईल. स्क्रुटनी सेंटर XYZ 30, 32, 40, 42 काही असेल ते, तो तिथं आलेला असेल आणि हे दोन स्टॅम्प आणि ऑथोराईज साईन असं ते महत्वाचं आहे. तर मग तुम्ही फिजिकल स्क्रुटनी ज्यांचं झालंय त्यांनी हे बघायचं की रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट असं आहे का. दुसरी गोष्ट, ऑथोराईज स्टॅम्प आणि साईन आहेत का त्या त्या स्क्रुटनी सेंटरचा, आणि कमेंटमध्ये काही लिहिलेलं असेल किंवा नसेल पण कन्फर्म बाय हे तिथं प्रिंट झालेलं आहे का, मॉडिफाईड बाय असं नको आहे तर कन्फर्म बाय असेल. एवढ्या गोष्टी जर असतील तर मग तुमचं फिजिकल स्क्रुटिनी ओके झालेलं आहे. ओके, आता आपण बघूयात की ई स्क्रुटिनी कसं व्हेरीफाय होतं. तर हा एक फॉर्म आहे एका विद्यार्थ्याचा ई स्क्रुटिनी झालेला. ठीक आहे, जसं आपण बघितलं फिजिकल स्क्रुटिनीच्या वेळेस की इथं फिजिकल स्क्रुटिनीचं नाव कुठलं सेंटर आहे त्या सेंटरचं इंजिनिअरिंग कॉलेजचं नाव आलं होतं, त्याचा ॲड्रेस आला होता. आणि आता इथं ई स्क्रुटिनी ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस तुम्ही कुठलं ई स्क्रुटिनी सेंटर निवडलंय त्याचा इथं कोड येतो SC90929099 काही असेल ते, ठीक आहे, तो इथं येईल. आणि इथं आता बघा कुठल्याही प्रकारचा स्टॅम्प तुम्हाला दिसत नाहीये, कारण हे ऑनलाईन Verification केलंय. तुम्ही मोड जो सिलेक्ट केला होता तो ई Verification किंवा ई स्क्रुटिनी असा मोड सिलेक्ट केला होता, तर तिथं तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म पहिल्यांदा फिल केला, नंतर रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट हे तर आवश्यक आहेच दोन्ही केसमध्ये, फिजिकल असेल किंवा ई स्क्रुटिनी असेल, Verification झाल्याच्या नंतर. ओके, आणि कन्फर्मेशनचा तुम्हाला मेसेज येईल आणि एक ईमेल येईल.
ठीक आहे. ई Verification ज्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे, ऑनलाईन Verification, ऑनलाईन Scrutiny हा मोड ज्यांनी निवडलेला आहे त्यांना एक कन्फर्मेशनचा मेसेज आणि व्हेरीफाय झाल्याच्या नंतर कन्फर्मेशनचा मेसेज आणि ईमेल अशा दोन्ही गोष्टी येतील. तर तो ईमेल कसा असेल मी तुम्हाला पुढच्या स्लाइडमध्ये सांगतो. त्याआधी ई Scrutiny झाल्यानंतर तुम्हाला इथे रिसिप्ट कम एक्नॉलेजमेंट हा वर्ड आहे का नाही ते बघायचं आहे. ठीक आहे. ते झाल्यानंतर आता seal and sign of SC officer असं इथं लिहिलेलं असतं बघा. सील अँड साईन सगळ्यात एंडिंगला तुमच्या फॉर्मच्या जिथं तुम्ही साईन करता त्याच्या एक्झॅक्टली खाली seal and signature of issuing SC officer, ते जे कोणी असतील त्यांचं असं एक लेटर तिथं वर्डिंग असतं. ठीक आहे. त्यानंतर कन्फर्म बाय, ऑनलाईन Verification ज्या विद्यार्थ्यांचं झालंय, ई Scrutiny ज्या विद्यार्थ्यांचं झालंय त्यांनी ही गोष्ट कन्फर्म करायची की इथे कन्फर्म बाय SC सेंटरचा नंबर आहे की नाही. आता इथं कन्फर्म बाय 9090 असं काहीतरी आहे ते, आणि किती वाजता कन्फर्म झालेलं आहे, कुठल्या IP ॲड्रेसहून ते कन्फर्म झालेलं आहे, या सगळ्या डिटेल्स तिथं येत असतात. कन्फर्म बाय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि रिसिप्ट कम एक्नॉलेजमेंट मुद्दा म्हणून मी ते 2-3 वर्ड तुम्हाला इथं दिलेले आहेत, हायलाईट केलेले आहेत. ई Scrutiny म्हणजेच ऑनलाईन Verification ज्यांचं झालंय त्यांनी या गोष्टी लक्षात ठेवायच्यात काळजीपूर्वक. आता मी म्हटलं तुम्हाला की तुम्हाला एक मेल येईल, तर तो अशा टाईपचा मेल असेल. ठीक आहे. तुमचं नाव असेल आणि your application form with application ID, त्या तुम्हाला प्रत्येकाला एक ॲप्लिकेशन ID आलेला आहे. EN पासून ज्याची सुरुवात होती, EN 24 29 काय जे असेल तो हॅज बीन कन्फर्म बाय, तो कन्फर्म केलेला आहे कुणी SC सेंटरनी, SC 90909092 काय जो असेल तो नंबर, कधी तो कन्फर्म झालाय त्याची डेट सुद्धा येते 26 जुलै आणि किती वाजता. त्यांनी पुढे एक सांगितलेलं असतं की log in and verify the acknowledgement. तर तुम्ही तुमचं लॉग इन करून बघा, एक्नॉलेजमेंट असते पहा तिथं, एक्नॉलेजमेंट डाउनलोड करून पहा, रिसिप्ट कम एक्नॉलेजमेंट, तरच तुमचा Verification झालंय असं ते कन्फर्मेशन तुम्हाला येतं. आता ते डाउनलोड कुठून करायचं? तुम्ही सगळ्यांनी आतापर्यंत लॉग इन केलेलं आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट अपलोड केलेत लॉग इन करून, काही विद्यार्थ्यांनी काही चेंजेस केलेत, 2 ते 3 वेळेस व्हर्जन चेंज झालेले असतील, 2-3 वेळेस तुम्ही चेंजेस केले असतील, लॉग इन तुम्ही भरपूर वेळेस केले. परत एकदा Verification झाल्याच्या नंतर तुम्हाला माहिती नसतं Verification कधी झालंय काय नाही, मेल आल्याच्या नंतर तुम्ही चेक करता किंवा मेसेज आल्यानंतर तुम्ही लॉग इन ID आणि पासवर्ड एंटर करता. आता ते log in ID password enter कसं करायचं काय ते या आधीच्या व्हिडिओमध्ये मी खूप वेळेस सांगितलेलं आहे, तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या, नक्की बघा. तुम्ही लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला जेवढे काही मेसेज त्यांनी पाठवलेले असतात व्हॉट्सअपला किंवा मेल थ्रू आणि SMS through, हे सगळं तुम्हाला इथं दिसतं, त्याच्यावर क्लिक केल्यावर तुम्ही बघू शकता. आणि डाव्या साईडला इथं एक्नॉलेजमेंट बाय व्हर्जन वाईज असं असतं पहा.
तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही भरलाय, अपलोड केलाय, कुठेतरी ई स्क्रुटनी सिलेक्ट केलंय आणि तो ई स्क्रुटनीसाठी ऑनलाईन व्हेरिफिकेशनसाठी गेलेला आहे फॉर्म. 1-2 दिवसांनी किंवा 3 दिवसांनी तुमच्या मेलवर तो एक टाईपचा टेक्स्ट येईल किंवा मेसेज बॉक्समध्ये येईल की तुमचं Verification झालंय. त्या केसमध्ये तुम्ही लॉग इन करून इथं जायचंय, ॲक्नॉलेजमेंट बाय व्हर्जन वाईज. मग तिथं व्हर्जन सिलेक्ट करा, 1, 2, 3 जे काही असेल त्यानुसार तुमचा तो रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट मी आधी जो दाखवला तो डाउनलोड होईल आणि काय काय बघायचंय ते देखील मी सांगितलेलं आहे. तर इन शॉर्ट या व्हिडिओमध्ये आपण हे बघितलंय की Physical Scrutiny असेल तर हे स्टॅम्प आणि कन्फर्म बाय आणि वरती रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट हे आवश्यक आहे. आणि ज्यांचं ई स्क्रुटिनी आहे अशा विद्यार्थ्यांसाठी कन्फर्म बाय SC सेंटरचा नंबर आणि कधी ते कन्फर्म केलं, डेट आणि टाइम, त्याचबरोबर सील आणि हे जे नाव असतं ते तिथे असेल. आणि दोन्हीही केसमध्ये तुम्हाला सगळ्यात वरती ॲप्लिकेशन फॉर्मच्या ऐवजी रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट असं ते लिहिलेलं पाहिजे, तरच तुमचं हे Verification कंप्लीट झालंय असा त्याचा अर्थ होतो. जर तुम्हाला या बाबतीत कुठेही शंका असेल की होतंय की नाही होत, तर तुम्ही तुमच्या जवळच्या SC सेंटरला व्हिजिट करू शकता, तुमचा डाऊट त्यांना विचारा, कन्फर्मेशन झालंय की नाही झालं याची खात्री करून घ्या आणि त्यानंतरच तुमच्या पुढच्या प्रोसेस होणार आहे. कारण ज्यांचं Verification होतं अशाच विद्यार्थ्यांना CAPचे ऑप्शन फॉर्म्स हे भरता येतात. ओके, तर यानंतरचे अपकमिंग व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत की सीट मॅट्रिक्स कसं असतं, ऑप्शन फॉर्म कसे भरायचे, इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट कशी असेल, व्हॅकन्सी पोझिशन कशी बघायची, अशा टाईपचे admission रिलेटेड विविध व्हिडिओ आपण या Akshay's ViewPoint या चॅनलवर घेऊन येणार आहोत. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि होता होईल तेवढं शेअर करा. Thank you.